अगं खा लागते आपल्याला, कशाला करतो बारीक.
बस बस, ओरडू नका, ओरडू नका हा दोघी.
माय पप्पाला द्या लागते.
आणि चलो चलो, त्याच्यात टाका लागते.
चलो.
चल चल पटकन, त्याच्यात टाका लागते.
काय करावं पोरगी
याच्यात टाक, टाक याच्यात, हाताने टाक असं. हा टाक.
त्याला म्हणलं मी, म्हणलं शंभर रुपयाचे याच्यात करून घ्या आता आमच्या बरोबर आणि मग आमचं सुटलं. तर मग ती म्हटलं गप्प करतो बा, तर तसं नाही. आता एका पैसा
मोठी आई लई बडबड करते. चलो लाइक कर दो सभी भाई.
आपल्या काय
हे हाय राहुल, सुदेश, श्री कृष्ण. हाँ लाइव वाले बोलो. राहुल Narayan, you from, I from Yavatmal.
अर्जंट सर्वे जाऊन यायचं सगळ्या
तो झाला तो
Mukesh Savaliya ji hi hello.
आता कोणाला नाव नाही होतच नाही. आता पहिले अक्क करा लागते बहिणीचे एकाच्या याच्यावरचे, त्याच्याशिवाय नाव होत नाही.
हे राधा, आज मी होम मिनिस्टरमध्ये खेळून आले. मुकुंद दादा लाईक डन, thank you.
बहिणी
जेवलास का मुकुंद दादा?
त्या याच्यावरनं तुझ्यावाला सेपरेट आहे हे आहे ना सर्वे नंबर, त्याच्यावर त्याला तुमच्या हक्क जोडा लागते.
राम राम. केवढे बोलतात रे माझ्या घरचे, येले झोपू दे ना पुरं वाटते. You from Mumbai? I am from Mumbai.
त्यांच्या याच्यावर तुझ्याला नाव आहे ना, तुम्ही हे भेटल्यानंतर त्याचे काय करते, त्याच्या ह्याच्यात करून तुझ्याला नाव कमी करावं लागते.
Okay. जेवलो जेवलो. मुलून दादा जेवण झालं काय? जेवले.
म्हणजे ते सर्वे नंबर त्या गुरुच्या याच्यावर राहते, तुझा सेपरेट एक करावा लागते.
लाईक करा रे, लाईक करा नवीन येणाऱ्यांनी. राम राम ऋषी भाऊ, लई दिसानं दिसलेत बाबा.
तरी पण तुझ्या नावानं होत नाही
ओ my God. हो ना, तुमची दोस्ती लई घटघट आहे ना मुकुंद दादा आणि ऋषी.
जोपर्यंत तिन्ही वन टाइम नाव नाही सोडत तोपर्यंत होत नाही. असं आहे.
मुलगी त्याच्या करायला
आणि आल्या आल्या यो पोरगा बोलतोय हाय मनीषा.
तुला एकटीचं वाटते पत्र होत नाही असं म्हणतो मी तुला. हक्क जरी सोडले तरी तिघीचे वन टाइम होत, कारण सर्वे नंबर जरी दोन असले तरी अरे एक आहे.
मैंने इसके डीपी वगैरह चेक किए भाई इंस्टाग्राम को, बहुत छोटा बच्चा है.
मग असं असतं ते.
राम राम निलेश भाऊ.
सोपं आहे का?
निलेश भाऊंचा तर मॅटरच वेगळा आहे भो.
ना
काय ते जोक, काय ते डाकीन, काय ते बिडी.
सोपं वाटलं गाव
मला काय याच्या वावराचं काय वावर आमचं काय आहे तिकडं त्या
सोयाबीन कुठे आहे?
खाना पिण्याचं सोड, तुला सांगतो बाय, तुला सांगतो पंधरा लाख कोणी कोणाचे आहे?
ला ताई ला आली ताईचा एक्सप्रेस दहा घंटे लेट होता. हो का? अच्छा. राम राम.
तुले पंधरा लाख जर दिला तुला भेटत असले तर कोणाच्या बापाचे आहे का?
तूर डाळ कुठं आहे? रा तूर डाळ आणि सोयाबीन आहे कुठं?
आहे ते भेटू राहिले ना. तुम्ही कोणते पापड बेलले त्याच्यासाठी? तुम्ही फक्त येणं जाणंच केलं ना, फक्त सह्या केल्या ना, मग तुम्हाला आयतं भेटू राहिलं ते काऊन नाही तुमचं?
राम राम गंगा राम.
आता काही आता केलं
ये ये मैटर आज कुछ अलग है मुकुंद दादा, जो नहीं है वो भी दिख रहा है भाई.
येतो मी नाही.
हे हाय अक्षय दादा.
आणखी
मुकुंद दादा राम राम. कृष्ण, वो अ, कृष्णा नहीं है वो, कृष्णाई है वो, कृष्णाई.
तरी मी येत काय तुमच्या
मनोज मोरेजी तुम्ही कुठून आहात?
ते म्हणतच नाही, तुला म्हणायचं त्याला सर्व तयारी आहे का?
कृष्णाई नाव ठेवू का कृष्णाई? राम राम अक्षय भाऊ.
तुला बोलताना असं म्हणायचं नाही.
बोलताना पाहिलं आता आत्ताच्या आता
त्याला म्हणायचं हे काय म्हणायचं, बोलवलं
श्रीकृष्णाचं कृष्णाई कर ग. थांब ग.
अम्मा.
हे हाय निलेश दादा, काठोळे दादा, छान वाटलं तुम्ही माझी विचारपूस केलात.
असं नाही म्हणायचं.
ती Pritichafle आहे का <laughs> जियाकडे?
त्याले पैसे दिले तर ठेवीदार
हे हाय देवा, जेवण केलं का ताई साहेब? जेवण सो यार आज तर मी होम मिनिस्टर खेळायला गेली होती, तर तिथून जेवण करून आली, बट आता थोडीशी भूक लागली आहे.
आणि करून घेऊ तुमचं काय.
रवि शर्मा जी हाय, हेलो जी, कैसे हो प्यारी भाभी जी आप? नो यार भाभी जी मत बोलो. हाय मुकुंद भैया. हम्म, खूप आवाज येत आहे. हा ना, सगळे बडबड करतात यार या टाइममध्ये माझ्या घरात. हे हाय तुरदाळ, कधी आलीस? मी इथेच आहे. माझा सोयू कुठे गेलाय काय माहिती. तू येत नाही ना म्हणून तुझा सोयू गायब आहे. आता का त्याला फोन लावून बोलवू का?
पैसे नंबर काय ते नाव आहे ते उचलत नाही
मितुल किंगजी हाय, मनोज मोरेजी हाय, हॅलो. सर्वांनी लाईक करा बरं का व्हिडिओला.
फोन काय लागते काय फोन तर लावा फोन लावून तर बोलता येते.
दुधू शेवडी खायला या सगळे.
फोन आलेला दिसते काय बोलत होती.
हे सौरभ दादा हाय, मी सर्वांना बोलविले आज. हा हो, तो आपने पुकारा और आ गए. तुरू मी आहे ना.
पोरीच्या
वॉच ओ तुरू <coughs> सोयू नाही आहे तर काय झालं? आहे का माझा सोयूचा नंबर कोणाकडे? नो, तू थांब थोडीशी, येईल तो पाच दहा मिनिटात.
त्याच्या फोन करतो मी.
<coughs> राजकुमार मौर्याजी हाय. तूरदाल तर मला सहनच होत नाही. <coughs> तूरदाळ खाल्ली तर मला ऍसिडिटी होते. अयो ते कोकाटेलची माहिती आहे का तू जिजाजीनं काय केलंय अं, की अं, ते कोकाटेलची गर्लफ्रेंड पण आणली. जीवनात कधीच कोणाची हाय घेऊ नका. नाही, सकाळी शेजारणीने हाय केलं, मी ती हाय घेतली आणि बायकोची पहिले सकाळपासून उपाशी आहे.